नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, आपण पाहताय Jan Man Tak Marathi. आता आपल्या इकडे जे लातूर भाग आहे, लातूर, सोलापूर आणि धाराशिव, वेळ अमावस्या आपण त्याला इकडं येळोशी म्हणतो. मात्र हा वेळ अमावस्या जो शब्द आहे तो मूळतः कर्नाटकी आहे, परंतु लातूर, सोलापूर आणि धाराशिवच्या काही भागामध्ये आणि परळीच्या काही भागामध्ये ही वेळ अमावस्या साजरी केली जाते. आता ही वेळ अमावस्या का साजरी केली जाते, तर ह्या आत्ता जे सध्या जो रब्बी आहे, रब्बीचा हंगाम सुरू आहे. आपल्या शेतामध्ये भरभरून पिकाला ते उत्पन्न यावं किंवा आपल्या शेत हा लक्ष्मी मानली जाते आणि आपल्याकडे कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे त्याची पूजा वगैरे केली जाते. त्यासाठी आपण जे आलो होते उदगीर तालुक्यातल्या हे सुकणी डांगेवाडी गावामध्ये आलो होतो. या ठिकाणी वेळ अमावस्या, कॅमेरामॅनला विनंती करतो की अशा पद्धतीने ही पूजा केली जाते. ते तिथं पूर्ण ते लक्ष्मीची एक फोटो ठेवली जाते, परत ते छोटे छोटे मातीचे गाडगे वगैरे ठेवून जाऊन ते फळ वगैरे ठेवले जातात. अशा पद्धतीची पूजा ही शेताची पूजा केली जाते. आता तो मूळतः कर्नाटक जरी शब्द असला तरी आपल्या इकडं लातूर भागामध्ये हे पूर्ण आज जर लातूर शहर पाहिलं तर लातूर शहरामध्ये आज पूर्ण सुमसान रस्ते असतात. हे सगळे लोक शेतामध्ये येतात आणि शेतामध्ये एक मेजवानी आणि सगळ्यांना मिळून मिसळून आजूबाजूच्या लोकांना बोलून घेऊन त्यांना जेवणाचं वगैरे केलं जातं. आपल्यासोबत हे शेतकरी आहेत, आपण ज्यांच्या शेतामध्ये आलोत, केदाशी सर आहेत. काय सांगाल सर, ही वेळ अमावस्या कशा पद्धतीने साजरी केली जाते?
वेळ अमावस्या म्हणजे हे असं हे आहे सण मराठवाड्यामध्ये धाराशिव, लातूर आणि नांदेड ह्या तिन्ही जिल्ह्यामध्ये हा सण साजरा केला जातो. शेतकरी वर्षभर शेतात काम करत असतो, काम करून तो धान्य पिकवतो. ते धान्य पिकवल्यानंतर त्या धान्याची पूजा प्लस आपल्या शेतीची पूजा, त्या निमित्ताने प्लस पाहुणे रावळे एकत्र भेटण्याचा हा एक वेगळा सण आहे आणि खूप आनंदाचा सण आहे. त्यामुळे तो
हे आता आपण वर्षानुवर्षे आताचा सध्या जो काळ आहे, आता एकमेकाला आपण भेटतच नाहीत, सगळं ऑनलाईनचं जगत झालं आहे. एकूण एकाला व्हॉट्सअप कॉल असेल, व्हिडिओ कॉल असेल, पण आता एक वेगळा अनुभव आला काहीतरी.
हा वेगळा अनुभव म्हणजे असा अनुभव आलेला आहे. आता प्रत्येकजण आपल्या आपल्या मोबाईलमध्ये बिझी असतो. मोबाईलमुळे काय झालं आहे, प्रत्येकाचं बोलणं वगैरे सध्या मोबाईलवरतीच आहे. पण आता जी कंडिशन अशी आहे, आजची जी कंडिशन अशी आहे, तर जे मावशी वगैरे आहे किंवा बहिणी आहेत किंवा नातेवाईक आहेत किंवा आणखी जवळची दुसरी कोणी नातेवाईक आहेत, ते कधीच भेटू शकणार आहे आज ह्या निमित्ताने एक.
अशोक केदाशी होते. आपल्यासोबत एक आजी आहेत. आता ह्या यांच्या आई आहेत, आपण त्यांना एक थोडक्यात त्यांची विचारणा करू. मावशी, मला सांगा, ही आता ही वेळ अमावस्या आम्ही पाहिली, आमच्या लहानपणापासून तर आम्ही पाहिलं नाही, पण तुमच्या लहानपणापासून पाहिलं असेल, कधीपासून सण साजरा केला जातो?
हे बरंच लय पहिल्यापासून बरंच म्हणता हे शेत घेतल्यापासून पिढ्यान पिढी आहे.
हम्म, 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 हम्म,
बरं मी एकली राहत होती शेतात, काही मला झालं नाही.
हम्म, हम्म,
आता हे माझ्या लेकानं हे घेतलं आहे शेत, तेव्हापासून आहे.
हम्म. मावशी, येळा अमावस्येला काय काय करतात म्हणजे जेवण?
या अमावस्याला सगळं करतात, जे म्हणेल ते करतात बघा.
हां, काय काय करतात?
फळमुटका करतात, झालं आंबील करतात, भजी करतात, भाकरी करतात, कोंदच्या भाकरी करतात.
हम्म, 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 हम्म. भजी कशी करतात? भजी कशी काय असते म्हणजे भजी म्हणजे काय असते?
भजी <laughs> भजीमध्ये कांद्याची पात, गाजरं, शेंगा, वाटाणे.
हम्म, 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 हम्म. म्हणजे आता ही आता जी सीझनमध्ये पीक येते ते सगळं, हां हां, कशी करतात ते सांगा.
हां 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 हां.
हम्म, हम्म,
त्याला भिजू घालतात. भिजू घालून रात्रच्या त्याचं पाणी काढतात.
हम्म,
पाणी काढून रात्र सगळ्या उकडू घालून त्या फोडणी देऊन टाकतात.
हम्म. भजी सगळ्यात महत्त्वाची असते याच्यामध्ये ना.
आणि हां हां, आणि चणाचं पीठ खलवितात सगळं मटेरियल टाकून.
हम्म, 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 हम्म. हे परत ते देवाला काहीतरी ते पुंजतात, ते पांढरा कलर काय असतो तो?
भात.
नाही नाही, ते हां
किसडा किसडा
किसडा किसडा, फळ
हां हां.
किसडा असतं.
मुटका किसडा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि हे का केलं जाते बरं? आता हे वेळ अमावस्या आहे, आता कर्नाटक जरी सण असला तर आपल्या लातूर मग इकडे खूप चालवलं म्हणजे केलं जातं. का करावा हा सण, कशासाठी करतात?
म्हणतं हे सोसे वाटावं आपल्याला, लक्ष्मी आहे पूजा शेतामध्ये, आपण इतर चांगले वाटावं, आपली लक्ष्मी आपणाला धन देवावं, हे आहे.
हम्म, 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 धन्यवाद. हम्म, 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 हम्म.
हां, असं आहे. हां.
आजी, आता मला तुम्हाला एक थोडासा प्रश्न असा विचारायचा, माझं खूप वय कमी आहे तुमच्यापेक्षा, आणि आता मला सांगा की आता हे सगळं मोबाईलचं झालं, तुमच्या काळात तर मोबाईल बी नव्हते, बरोबर का?
<laughs> नाही नाही नाही.
आधी लग्न लोक भेटायचे तरी येऊन, आता हे सगळं तुरळकच झालंय का आता?
हां
म्हणजे असं कधी बरं वाटतं की आपण इथे शेतामध्ये आलो होतो, आपण सगळ्यांशी भेटलो होतो वगैरे, असं वाटतं बरं?
हां हां, बरं वाटतं आहे.
आताचा काळ आहे मोबाईलचा म्हणतो मी, आता तसं बदलायला पाहिजे.
हां हां हां. आताचा काळ नाही, माझ्या काळात नव्हतं.
हम्म,
आत्ता मला सोसे वाटते.
हम्म, हम्म, हम्म,
हां, सोसे वाटते, ठीक वाटते. हां, असं म्हातारपणाला मला आनंद वाटते.
हम्म, हम्म, हम्म. आनंद वाटतोय, मुलांनी एवढी जमीन आता कमवली, ठेवली.
हां हां, मुलानं मुलानं कमविले, मुलाची कमाई काय आहे?
हम्म, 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 हम्म,
लहानपणापासून माझ्या कष्ट केले, आता कसे मोरी सरकले, हे आनंद वाटतो.
हम्म, हम्म, हम्म. आनंद वाटतो म्हणायचं. पण आहोत ते ज्या गिर तालुक्यामध्ये हे डांगेवाडी गाव आहे. या डांगेवाडी गावामध्ये या तुम्ही महिला वगैरे बघताय, माझ्या पाठीमागे हे पुरुष बघताय, ही पूजा आहे. आत्ता सध्या जरचं युग पाहिलं तर हे डिजिटल युग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहेत, प्रत्येकजण हातामधल्या मोबाईलमध्ये व्यस्त राहतोय. पण आता हळूहळू माणसातली माणुसकी कमी होत चालली आहे आणि माणसाला आता बोलायला वेळ नाही. तरीसुद्धा आपल्या लातूर, धाराशिव आणि या सोलापूर भागामध्ये जवळपास हे वेळ अमावस्या साजरी केली जाते आणि याच वेळ अमावस्येच्या निमित्तानं एकमेत्र जे लांबलचे पाहुणे असतील किंवा आपले जवळचेच, आपण गावात असून देखील आपण एकमेकाला वेळ देत नाहीत, पण आजचा दिवस जो आहे तो सगळे शेतामध्ये येतात, शेतामध्ये गोडधोड करतात आणि ज्या शेताला आपली लक्ष्मी मांडली जाते त्या शेतामध्ये त्याची पूजा केली जाते आणि पूर्ण हा दिवस शेतामध्ये घालवला जातो. काय सांगाल मावशी, काय असते वेळ अमावस्या?
येळा अमावस्या म्हणजे लक्ष्मी पूजा करायचं, आपल्याला समाधानी, आपल्या आपल्या सगळे फळं वगैरे, आंबील, किचडा, भजी ठेवून समाधानी करतात.
इकडे बघून बोला. समाधान.
समाधानी.
हे आता आता अनेक अनेक सण आता असे बंद होत चाललेत.
हं. आपले सोयरे रावळे, पाहुणे रावळे बोलवायचं.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या भावाने ते शेत घेतले म्हणून पाहुणे रावळे बोलून समाधानी आपलं खा खा समाधानी करायचं.
हम्म, हम्म. समाधान हे करायचं.
आपलं समाधानी.
<laughs>
हे एका पद्धतीनं ज्या पद्धतीनं ही सगळी सुरुवात होत असते महाराष्ट्रामध्ये, अशा पद्धतीचे सण साजरे केले जातात, जेणेकरून महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा आपण आता लातूरच म्हणतोय. लातूरचं आजचं जर कंडिशन पाहिले तर लातूरमध्ये तुम्हाला रस्त्यावरती एक गाडी देखील दिसणार नाही आणि पूर्ण माणूस देखील पूर्ण शेतामध्ये असतो. आपण आता हे सगळं बदललं आहे आपलं आयुष्य, आपण जर त्या अत्याधुनिक आयुष्याकडे किंवा डिजिटल इंडियाकडे आपण वाटचाल करतोय, पण कुठंतरी आपली ती सण, पारंपरिक सण ते कुठंतरी विसरत चाललो आहे, असंच एकंदरीत चित्र आपल्याकडे दिसतंय. आपल्यासोबत अजून काही जण आहेत.
अगदी एक जुन्या काळातील पारंपरिक सण आहे आणि एक पाहुणे रावळे एकंदरीत सर्व जमाव एक ठिकाणी येतो आणि त्या माध्यमातून जेवणाची किंवा शेतीची पूजा, धनधान्याची पूजा, ह्या सर्व काही गोष्टी करून एक आनंदाचा उत्सव आम्ही साजरा करत असतो.
एक आम्हाला आनंदाचा उत्सव साजरा करण्यासाठी हा एक वेळ आहे आणि आम्ही त्यासाठी आम्ही ह्या सगळ्या उठाठेवा करत असतो. आपलं आयुष्य आनंदी जावं, आपलं जे जीवन आहे ते आनंदी जावं, त्याकरिता आपण कुठंतरी वेळ घालवणं खूप महत्त्वाचं असतं. त्याकरिता हा वेळ अमावस्या, येळवस आणि वेळ अमावस्या हा जरी कर्नाटकी शब्द असला तरी मात्र हा सण पूर्ण लातूरभरामध्ये चांगल्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Udgir.